जबाबदार पद, त्यांच्या गृह खातं हे त्यांच्याकडे त्या ठिकाणी आहे, तेही त्यांनी सांभाळलं पाहिजे आणि त्याबरोबर संघटनेचं कामही ते बघतील. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की अमित भाईंनी जे सांगितलं ते अतिशय खरं सांगितलेलं आहे असं मला वाटतं. आणि शपथविधीनंतर त्यांच्याशी पुन्हा चर्चा करतील, आपण सांगताय तसं तुम्हाला कळालं म्हणून. पण आम्ही आमच्या भावना मान्य अमितभाई असतील, मान्य नड्डाजी असतील, यांना जाऊन सांगणार आहोत, त्यांना भेटणार आहोत, त्यांची वेळ मागणार आहोत. आणि आम्ही त्यांना सांगू की बाबा, देवेंद्रजी दोन्ही ठिकाणी असले पाहिजेत, उपमुख्यमंत्री असले पाहिजेत आणि संघटनेचं कामही ते या ठिकाणी करतील, कारण ते तेवढे सक्षम आहेत, त्याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंकाच नाही. आणि म्हणून गिरीश महाजन उपमुख्यमंत्री होणार, गिरीश महाजन गृहमंत्रीपद मिळेल का, त्यांना हे खातं मिळेल का, मला वाटतं या बातम्यांना कुठलाही आधार नाही.
त्यांनी असं म्हटलं की भाजपसाठी राज्यात, अमित शहानी असं म्हटलं की भाजपसाठी राज्यात आता काय नेमकं करताय त्याचं नियोजन तुम्ही करा आणि काम सुरू ठेवा.
निश्चित मी ते सांगतोय की आता पूर्ण पूर्ण 3 महिन्याचा रोडमॅप आम्ही त्या ठिकाणी तयार करणार आहोत. देवेंद्रजी या ठिकाणी त्यासाठी अगदी सक्षम आहेत. मग ते कुठे पूर्ण कसं फिरणार महाराष्ट्रामध्ये, कसं त्यांचा प्रवास सुरू होणार, कशी त्यांची काय जनयात्रा असेल, काय असेल, पण ते येणारे 3 महिने हे आम्ही खूप त्या ठिकाणी काम करणार आहोत, कष्ट करणार आहोत. हे आमचं टीमवर्क आहे आणि अपयश आलं तरी पण ते सर्वांचंच अपयश आहे, काही एकटं देवेंद्रजींचं आहे का? कारण हे शेवटी टीमवर्क आहे आमचं. आणि म्हणून मला आमची म्हणतो आम्ही कोर टीमचे जे सदस्य आहोत, आम्ही एवढे मंत्री आहोत, आमची ही जबाबदारी आहे सगळ्यांची. आणि म्हणून मला वाटतं की त्यांनी या गोष्टीसाठी राजीनामा देण्याची अजिबात गरज नाही.
भाऊ,
सुप्रिया सुळे असं म्हणतात की मला एका कार्यकर्त्याकडून माहिती मिळाली की RSSला आता नेतृत्व बदल हवा आहे आणि म्हणूनच एकंदरीत हे सर्व चालू आहे. प्रशासनाचं काम तुम्ही चालू करा, तुम्हाला झेपत नसेल तर आम्ही तयार आहोत, आम्हाला काही अडचण नाही.
नाही, सुप्रियाताईंना कोणी बातमी दिली मला माहीत नाही, कुठल्या गोटातून कुठल्या सूत्राकडून त्यांना ही बातमी कळाली, पण RSSची बातमी डायरेक्ट त्यांच्याकडे कशी गेली, कशी जाते मला कळत नाही. पण मला वाटतं ही गोष्ट अतिशय निराधार आहे. सुप्रियाताई जे म्हणतात त्याला कुठलाही आधार त्या ठिकाणी नाही आहे. ही फेक बातमी आहे आणि काहीतरी सांगायचं बोलायचं म्हणून त्या बोलतायत.
अजितदादांचं एक वक्तव्य समोर आलेलं आहे की बारामतीमध्ये आमचा जो पराभव झाला तो कुठेतरी 400 पारचा नारा असेल किंवा चंद्रकांत पाटील यांनी शरद पवारांनाच हरवायचं आहे असं जे वक्तव्य केलं होतं त्यामुळे झालं असं त्यांनी म्हटलं.
नाही, मी तर कुठे सगळं ऐकलं नाही दादामुळे झाला किंवा नारा दिला म्हणून झाला असं माझ्या तर कुठे ऐकण्यामध्ये त्या ठिकाणी नाही आहे. मी कुठे बघितलेलं नाही, आपणच सांगतात मला हे. ठीक.
काँग्रेस.